ठाणे महापालिकेच्या वतीने आज तिथीप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचा उत्सव उत्साहात संपन्न झाला. या निमित्ताने मासुंदा तलाव परिसरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून मिरवणूक काढण्यात आली. ही मिरवणूक तलावपाळी, टेंभीनाका, कोटनाका, स्टेशन रस्ता, सिद्धिविनायक मंदिर, रंगोबापाजी गुप्ते चौक या मार्गावरून निघाली. या कार्यक्रमाला अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त उमेश बिरारी यांनी मासुंदा तलाव येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. त्यानंतर पालखीत विराजमान असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला वंदन करून मिरवणुकीला प्रारंभ झाला. या मिरवणुकीमध्ये अनेक मान्यवर सहभागी झाले होते. ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.